दुसरा पुरावा, तुमचं एखादी घरी काम नसलेलं पोरग उगत फुकटची गाडी मिळाली म्हणलं गेलं ताडकळसला. शांच्या पारी 4 वाजता आलं आणि माईला म्हणलं मला जेवाय दे. घरी भाकर नव्हती. त्या माईनं म्हणली लई नांगर मोडा गेलतास काय म्हणली. इकडं म्हणतात की असंच म्हणतात ना, शाबास. मी 18 तारखेला नांदेडला शिंदे समितीच्या समोर उपस्थित राहिलो. माझं तोडकं मोडकं बोलायला काही पुरावे दिले आणि उभा टाकलो. आणि तिथं मी सांगितलं, आमची आई जेवायला गेला त्यावेळेला आमच्यासाठी शब्द वापरते, तू काय नांगर मोडाय गेलास काय? साहेब मला सांगा, नांगर मोडणं हे काम काय कोणत्या बामणाचं आहे काय? हे नांगर मोडणं हे काम आमच्या मराठ्याचं आहे. याच्यावरून आम्ही कुणबी आहोत हे सगळ्यात मोठा पुरावा आहे. शिंदे समितीच्या पुढे सांगलो. याच्याही पुढे जाऊन आपली शेती पिकना गेली की गावातले लोक म्हणतात कुणब्याच्या घरी पिकलं तर सगळ्याला मिळतंय. म्हणजे आम्ही कोण आहोत? कुणबी आहोत. आणखी दुसरं उदाहरण, एखादीची शेती नंबर 1 चे एवढं सुद्धा तणकट नाही, सगळे लोक म्हणतात कुणबी कासाव तर असे. आणि एखाद्याच्या शेतात टिचभर सोयाबीन आणि कमर एवढं तणकट, लोक म्हणतात त्याच्या कुणबिकीत काय कळा आहे म्हणतात. म्हणतात की नाही? म्हणजे कुणबी शब्द कुणाला वापरलाय? कुणबी शब्द जो शेती करतो, कुणबी शब्द म्हणजे जो कनकन धान्य, कुणबी शब्दाची निर्मिती कशी झाली, कनकन धान्य जमिनीत गाडतो आणि जमिनीत गाडून नवं त्याचं कणीस तयार करतो, त्याला नाव कुणबी म्हणलेलं आहे. आणि त्या ठिकाणी आमची कुणब्याची जात आहे, याचे असंख्य पुरावे आपल्याकडे आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, आणि पुरावे द्यायचे असतील तर अफजल खान ज्या वेळेला प्रतापगडावर चालून आला आणि अफजल खान बसला त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज भेटायला गेले. त्यावेळेला डॉक्टर सदानंद मोरे म्हणतात, मी नाही म्हणत, डॉक्टर सदानंद मोरे म्हणतात अफजल खान उठून उभा टाकला आणि तो शिवाजी महाराजाला म्हणतोय, आओ कुणबिके छोरे आओ. म्हणजे हा राजा कुणाचा आहे? कुणब्याचा राजा आहे.
तिसरं उदाहरण, छत्रपती शिवाजी राजाचा राज्याभिषेक 6 जून 1674 रायगडावरती झाला आणि दुसऱ्याच दिवशी प्रभावळीच्या सुभेदाराला छत्रपती शिवाजी महाराजांनी आज्ञापत्र काढलं आणि त्या आज्ञापत्रात सांगलं, कुणब्याला त्रास होईल अशा प्रकारची वर्तणूक करायची नाही, कुणब्याला बैल बारदाना टाइमला द्या, बी बियाणं उपलब्ध करून द्या, कुणब्याच्या घरी बी नसेल तर त्याला नेऊन द्या, बैल नसतील बैल द्या, आणि तो कर्ज फेडत असते वेळी त्याचं कर्ज सावकाश घ्या, आणि नाहीच फिटलं तर शेतकऱ्याला कर्जमुक्त करा. हे तुकाराम महाराज छत्रपती शिवाजी राजांनी प्रभावळीच्या सुभेदाराला लिहिलेल्या पत्रात म्हटलेलं आहे. म्हणजे राजा कोणाचा आहे? हा राजा कुणब्याचा आहे. एवढे धडधडीत पुरावे आमच्याकडे उपलब्ध आहेत. सरकार म्हणलं 400 वर्षाखालचे पुरावे जमनात. म्हणलं असं काय? मी म्हणलं किती वर्षाखालचे देऊ, किती वर्षाखालचे? 2665 वर्षाखालचा पुरावा. तुम्हाला पुरावा कवाचा लागतो? 1967च्या. सगळ्यांना रेकॉर्ड अभ्यास केला पाहिजे. पुरावा लागतो 1967च्या खालचा. आम्ही पुरावा कधीचा देतोय? 2665 वर्षाखालचा. बुद्धाने त्याचं चरित्र लिहित असते वेळी तो स्वतः कुणबी होता आणि तो त्याची व्याख्या करत असते वेळी सांगतो, खेताधिपती खेतीय, म्हणजे या शेताचा जो शेतमालक आहे तो खरा कुणबी आहे. हे बुद्धानी 2500 वर्षापूर्वी सांगलंय. आता एवढे पुरावे देऊन जर सरकार मानत नसेल तर आम्ही ठरवलंय, तुम्हाला जर शब्दाची भाषा जर कळत नसेल, आपण नेहमी काय म्हणतो, शहाण्याला कशाची भाषा कळते? हा हा, आणि टोमक्याची दंडुक्याची भाषा कुणाला कळते? एवढं सांगून जर सरकारला कळत नसेल तर आम्ही ठरवलंय, हातात दंडुका घेतल्याशिवाय सरकार जर वाकत नसेल तर तीही आमची हा शांततेनं. दंडुका दंडुक्याचं काम करेल, पण कसं करील? शांततेनं करेल. कारण कसे, रागात येऊन तडाखा मारला तरी सारखाच लागते, हा, आणि शांततेनं मारला तरी सारखाच लागते. आणि म्हणून तुम्हाला बघायचंय काय, आता मराठ्याचा तडाखा तुम्हाला बघायचंय काय? दुसरा पुरावा, मद्रास नावाचं राज्य आहे आपल्या बाजूला, तामिळनाडू. तामिळनाडू मधल्या गॅझेटमध्ये मराठा समाजाचा उल्लेख महाराष्ट्र असा केलेला आहे. महाराष्ट्र. आता महाराष्ट्र म्हणजे काय दादा? महाराष्ट्र मोठा तडाखा. आपले पहिल्याचे वडील माणसं काय म्हणतात, एक कानसोऱ्यात गेलो तर तीन कोलांट्या खाशील म्हणतात, म्हणतात की नाही? हॅलो तर तीन कोलांट्या खाशील म्हणतात. महारठ्ठा म्हणजे रठ्ठे देण्यामध्ये जी जात अति आक्रमक आहे त्याचं नाव आहे महारठ्ठा. हे कोणतं म्हणतंय? मद्रासचं गॅजेट सांगताय की आसी महारठ्ठा नॉन ब्राह्मीण. ती काय म्हणतंय? ही जात ब्राह्मण नाही, ही जात मराठा आहे. हे त्या ठिकाणी कोण सांगताय? मद्रासचं गॅजेट सांगताय. सरकारला मला हे सांगायचं आहे, तामिळनाडूमध्ये मराठा आरक्षणात, आंध्र प्रदेशात मराठा आरक्षणात, तेलंगणात मराठा आरक्षणात, मध्य प्रदेशात मराठा आरक्षणात, बाजूला मी कर्नाटकात जातो, मराठा बी थर्ड म्हणून त्या ठिकाणी तिथं आरक्षण आहे, इथं विदर्भात आरक्षण आहे. मग मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांनाच आरक्षण का नाही? आणि दुसरी गोष्ट, आम्ही निजामाच्या सत्तेखाली होतो. ज्या वेळेला विनाशर्त आम्ही महाराष्ट्रामध्ये प्रवेश घेतला, त्यावेळेला महाराष्ट्राच्या सरकारने मराठवाड्याला शब्द दिलेला आहे की ज्या तुम्हाला सवलती आंध्र प्रदेशात मिळतील त्या सवलती महाराष्ट्रात आल्यानंतर आम्ही कायम ठेवू, हे सरकारनं आम्हाला लिहून दिलेलं आहे. मग आमचं सरकारला म्हणणं आहे, तेलंगणातला मराठा आरक्षणात आहे, मग तुमचा शब्द पूर्ण केला पाहिजे. मराठवाड्यातला महाराष्ट्रातला मराठा सुद्धा त्या ठिकाणी आरक्षणात गेला पाहिजे. तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा. केवळ छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन शब्द दिल्यानं थांबत नाही. तुमचं पितळ उघडं पडायची वेळ आलेली आहे. मी त्या पत्रकाराचं जाहीर आभार व्यक्त करतोय की ज्या पत्रकारांनी या चोरट्यांची क्लिप, या तीन चोरट्याची क्लिप जनतेच्या समोर आणली.